नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात आधी तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आईकडे आहे, तर आईकडे सुद्धा prajasattak din खूप छान असा मनवला जातो. तर आज वेदूच्या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रम आहे, त्यामुळे वेदू छान अशी तयार होऊन गेलेली आहे. सर्वात आधी ध्वजारोहण झाले. ध्वजारोहण झाल्यानंतर सर्व जे मुलं होते, ज्या लहान लहान मुलं मुली होते ना, म्हणजे पहिलीपर्यंतच्या, त्यांना तिथं शाळेमध्येच ठेवलं. पण ते नंतर बाकीचे जे पहिली ते पाचवीपर्यंतचे मुलं मुली होते त्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरी काढणं झाल्यानंतर सर्व मुलांचा त्यांनी डान्स परफॉर्मन्स घेतला. तर एक एक मुलं मुली काही एक ग्रुपने डान्स झाले, तर काही स्पेशल डान्स झाले, असे त्यांनी डान्स घेतले. तर डान्स बघण्यासाठी मी आणि ताई आम्हीसुद्धा जाण्यासाठी निघालो. तर जाताना वेदू आम्हाला बोलायला आली आधी की चला माझा डान्स बघायला लवकर या, माझा डान्स आता चालू होणार आहे. तर आम्ही निघतच होतो. तर आईकडे सुद्धा आज शेवटचा पौष रविवार असल्याकारणाने आईंच्या इथं आईंनी आज सत्यनारायणाची पूजा ठेवलेली होती. तर मी आईकडे आली तर पूजेचीच गडबड चालू होती. ताई प्रसाद भाजत होत्या. ताईला म्हटलं चला पटकन वेदूचा डान्स होऊन जाईल, नंतर मग वेदू रडेल की तुम्ही आल्या नाही आल्या नाही म्हणून. तर आम्ही पूजेचं बघितलं, पूजेचं सर्व चालू होतं, प्रसाद भाजायचा बाकी होता. ताईला कळत नव्हतं काय करावं म्हणून. मग शेवटी प्रसाद सर्व भाजणं झाला, त्यामध्ये साखर वगैरे टाकली आणि गणेशला लावून दिला आम्ही कामाला की बघ तू प्रसाद थोडंसं हलव त्याला आणि नंतर बंद करून देशील, आम्ही चाललो डान्स परफॉर्मन्स बघायला. तर आम्ही गणेशला कामाला लावून आम्ही दोघं बहिणी आणि शचीत निघालो आहेत मराठी शाळेत जाण्यासाठी. तर थोड्या वेळातच म्हणजे जवळच मराठी शाळा आहे, आम्ही तिथं पोहोचलो. तर तिथंच सर्व महिला मंडळी, सर्व गावातले पुरुष मंडळी वगैरे जमा झालेले होते आणि डान्सला सुरुवात झालेलीच होती. तर पहिलाच डान्स त्यांनी गणपतीच्या गाण्यापासून आपण सुरुवात करतो, तर तसंच त्यांनी पहिलीचे मुलं होते त्यांनी हा गणपतीचा डान्स घेतलेला होता. टुकुमुकू डोळे तुझे मोटूले कान, गणूला माझा दिसतो छान, अशा ह्या छान अशा सुंदर गाण्यावरती मुलांनी छान असा मस्त असा डान्स केला. तर आम्ही त्यांचा डान्स बघतच होतो. सर्वजण छान असं एन्जॉय करत होते. आपण ऊनसुद्धा वाढत होतं, तर काही महिला खाली बसलेल्या होत्या आणि काही साईडला झाडाखाली जाऊन बघत होत्या. तेवढ्यात वेदू आली. वेदू म्हणाली, मावशी माझी साडीची खराब झाली, कारण ती सकाळपासूनच म्हणजे सहा साडेसहा वाजतापासूनच तयार होऊन आलेली होती आणि प्रोग्राम आठ वाजता चालू झाला. तर तिने पूर्ण असं मग गावात प्रभात फेरी काढली वगैरे आणि त्यानंतर फेटा, तिची ज्वेलरी वगैरे सर्वच खराब झालेलं होतं, ते व्यवस्थित तिला सेट करून द्यायचं होतं, कारण नेक्स्ट परफॉर्मन्स तिचा होता. त्यासाठी आम्ही तिथंच चेंजिंग रूममध्ये गेलो. चेंजिंग रूममध्ये गेलो, तिथंच काही मुलींची तयारी चालूच होती, कारण वेदू तरी घरून तयार होऊन आलेली होती, पण काही मुली तिथंच तयार झाल्या. त्यामुळे तिथं आम्ही गेलो, तिला छान असं तयार वगैरे केलं, व्यवस्थित सेट करून दिला तिचा मेकअप. आणि त्यानंतर मग आता तिचा डान्स होणार होता, पण त्यांनी डान्स चेंज केला, त्याआधी दुसऱ्या मुलींचा डान्स घेतला. तर हे बघा, अशी ही मराठी शाळेची एक छोटीशी रूम आहे. तिथं छान छान अशा मुली काही तयार होत होत्या आणि त्यांनी तिथले जे मुलांकडून काही कार्यक्रम वगैरे राबवण्यात येतात, काही प्रोजेक्ट वगैरे घेण्यात येतात त्यांच्याकडून, ते सुद्धा तिथं ठेवलेले होते. तर आपण बघू शकता छान अशा राख्या, त्यानंतर काही प्रोजेक्टचं दुसरं सामानसुद्धा त्यांनी आणि काही संदेश वगैरे सुद्धा तिथं लिहिलेले होते. तर रूम अशी छान अशी डेकोरेट केलेली होती. तर आम्ही ते बघितलं आणि त्यानंतर आता आलो आहेत बाहेर. तर वेदू आता इथं बसलेली आहे, ती तिच्या फ्रेंडसोबत गेली समोर आणि स्टेजच्या जवळ ती आता उभी आहे, कारण थोड्याच वेळात तिचा डान्स सुरू होणार आहे. तर त्याआधी एक डान्स झाला, तर त्या डान्स डान्समध्ये छान असे मुलं होते, तर पहिलीचे मुलं होते, तर त्या मुल मुलं मुली मिक्स होते. तर त्यांनी रोज रोज शाळेला जाण्याचा आम्हाला कंटाळा येत नाही या गाण्यावरती छान असा डान्स केला. एवढे छोटे छोटे मुलं एवढं मस्त डान्स करत होते, त्यांना बघून असं वाटत होतं की बघतच राहावं. त्यानंतर भीमरायांचं सुद्धा गाणं झालं, तर ते मिक्स गाणे होते, दोन चार गाणे मिक्स होते, तर त्या गाण्यांवरती तिसरीच्या मुलांनी डान्स केला. हे गाणं झाल्यानंतरच वेदूचा गाण्यांचा नंबर होता. पण काय झालं की वेदूच्या ज्या गाण्यांमध्ये जे मेन मुलगी होती की जी समोर होती तिचीच तयारी बाकी होती, त्यामुळे वेदूचं गाणं परत मागे लोटण्यात आलं. तर त्याच्यानंतर मग आता हे भीमरायांचं गाणं झाल्यानंतर एक गाणं परत झालं. तर ह्या आहेत पाचवीच्या मुली. तर या पाचवीच्या मुलींनी वंदे भारती या गाण्यावरती छान असा डान्स केला. तर जास्त करून ग्रुप डान्सच होते, पण खूप छान छान डान्स केले मुलांनी. आणि यामध्ये पण काही चौथी पाचवी दोघं क्लासच्या मुली होत्या मिक्स, त्यांनी वंदे भारतीवर छान असं मस्त डान्स केला. आणि त्यानंतर आता परत काही छोट्या छोट्या मुली होत्या, त्यांनासुद्धा डान्स करायचे होते, त्यासुद्धा तिथं रेडी होऊन स्टेजच्या जवळ आलेले होते सर्वजण. तर आता याच्यानंतर एक छोटीशी मुलगी आहे, तर तशी ती स्पेशलच डान्स करणार होती, कारण सर्वांनी ग्रुप ग्रुप डान्स केले, पण ती छोटीशी मुलगी दरवर्षी स्पेशल डान्स करते. तर ती आणि तिच्यासोबतच एक आज परत एक छोटी मुलगी, ती तर खूपच लहान आहे, ती तर म्हणजे पहिलीलासुद्धा नाही आहे, पण तीसुद्धा ते क्लासमध्ये येत असते. तर ती सुद्धा तिथं छान अशी रेडी होऊन आलेली होती आणि गुलाबी साडीवर त्या दोघी मुलांनी छान असा डान्स केला. तर असं खूपच छान वाटत होतं, खूप गोड दिसत होत्या त्या छोट्या छोट्या मुली. तर दरवर्षी ही मुलगी डान्स करते. तर ही जेव्हा समजा पहिलीलासुद्धा नव्हती, बालवाडीतच होती तेव्हापासून इथं येते, तेव्हापासून समजा अंगणवाडीपासूनच या दोघी मुलं तिथं डान्स करतात. तर ते तिची मला आधी असं वाटलं की ते दोघी बहिणी आहेत, पण त्या दोघी वेगवेगळ्या मुली आहेत, तरी त्यांनी सोबत छान असा डान्स केला. गुलाबी साडी आणि त्यांचे हावभाव, त्यांचं म्हणजे चेहऱ्यावर सुद्धा एक्सप्रेशन दिसत होते त्या मुलीच्या. तर असं त्यांनी छानसा डान्स केला. त्यांचा डान्स झाल्यानंतर सर्वांनी म्हणजे सर्वांनी सर त्यांचं कौतुक केलं, त्यांना खाऊ वगैरे दिला.
आणि त्यानंतर आता शेवटी वेदूच्या डान्सला सुरुवात झाली आणि वेदूचा डान्स आता इथं सुरू झाला आहे. तर वेदूचं जे गाणं आहे तर आम्ही शिवकन्या या गाण्यावर डान्स करत आहेत.
हे बाई मला तर म्हणजे पोरगं सारखं म्हणा बाई. हे. का व्हिडिओ काढताय?
थांब रे बाळा, थांब थांब थांब, झाला. जय शिवाजी.
वेदूचा डान्स झाला आणि आम्ही लवकरच तिथून निघालोत, कारण की घरी पूजा होती. तर आईंचं बोलवणं चालू होतं की लवकर ये जा म्हणून, म्हणून आम्ही लवकरच घरी आलो. वेदू तिथंच थांबली, ते एक दोन तिच्या मैत्रिणीचा डान्स होता ते बघून घे येणार होती घरी. आम्ही घरी आलो तर पूजा वगैरे झालेली होती, मग फक्त आता प्रसाद घेणंच बाकी होतं. तर आम्ही पोचलो तर गावातल्या महिलासुद्धा तिथं काही येत होत्या प्रसादासाठी. सर्वात आधी शचीने नमस्कार वगैरे केला आणि त्या सचीला आईंनी प्रसाद दिला, तर शची प्रसाद खात आहे. नंतर मी सुद्धा छान अशी पूजा केली, नमस्कार केला. त्यानंतर आईंनी मलासुद्धा प्रसाद दिला, मी सुद्धा प्रसाद वगैरे घेतला. प्रसाद खात मी तिथं बसली. त्यानंतर ताईंनीसुद्धा नमस्कार केला आणि सर्वजण, कारण सकाळची खूपच गडबड असते, स्वयंपाक वगैरे सर्वच गोष्टी राहिलेल्या होत्या आणि सर्वांना शेतातसुद्धा जायचं होतं, त्यामुळे काही गडबडतच आम्ही सर्वांनी पूजा वगैरे प्रसाद वगैरे घेतला आणि आपापल्या कामाला लागलोत. मम्मीसुद्धा यायची बाकी होती, मम्मीसुद्धा घरचे कामं करून आली ना. मम्मींनीसुद्धा आईकडे आल्यानंतर नमस्कार वगैरे केला. आईंनी मम्मींनी एकमेकांना हळदी कुंकू केलं, त्यांनी प्रसाद घेतला आणि ती इथून आम्ही आता घरी आलोत. तर अशा प्रकारे आज सत्यनारायणची पूजा, prajasattak din आणि वेदूचा annual function असं सर्व काही एकत्रच आलं, त्यामुळे सर्वांची खूपच घाईघाई झाली. तर घाईघाईतच आम्ही सर्व गोष्टी केल्या, पण सर्व व्यवस्थित झालं. असं सर्वांना खूप मजा आली. वेदूला पण खूप मजा आली आणि शचीला पण खूप मजा आली. घरी आल्यावर सर्वांना सांगत होती, वेदू दीदी असं डान्स करते, वेदू दीदी असं डान्स करते, असं तिचं चालू होतं. कोणी काही केलं म्हणजे ते शचीनं केलंच पाहिजे. आधी तर सर्वांना तिने हळदी कुंकू लावलं, त्यानंतर वेदूने जसं डान्स केला तसं ते डान्स करून दाखवत होती घरी. तर आम्ही सर्व तिचा जो डान्स आहे ते एन्जॉय करत होतो. तर मंडळी, अशा प्रकारे आज आम्ही prajasattak din आणि वेदूचा annual function एन्जॉय केला. तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने prajasattak din साजरा करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.